रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका

सेंसेक्स स्टॉक एक्सचेंज स्टॉक मार्केट शेयर बाजार घोटाला जब से ये सरकार आई तब से चल रहा है क्योंकि तो गुजरात के दो व्यापारी बेच चला रहे हैं गुजरात के दोन व्यापारी देख चाल व्यापारी राजा जेव व्यापारी प्रजा भिकारी कालचा स्टॉक एकवीस कोल नंतर आणि काल काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी कालच्या स्टॉक एक्सचेंज मधल्या घोटाळ्या संदर्भात तीस लाख कोटी रुपयाची लढाल केली काही लोकांनी तीस लाख कोटी तीस लाख तुला उलाढाल केली आणि राहुल गांधींनी मागणी केली आहे संयुक्त संसदीय समिती जेपीसी जे पी सी मार्फत ही चौकशी वाढली या कालच्या घटनेच्या शेअर बाजारमध्ये अचानक काय कृत्रिम चढ दाखवला त्याचे लाभार्थी कोण आहेत हे आता उघड झालं भारतीय जनता पक्षाला मदत करणारे सगळे व्यापारी उद्योगपती राजकारण हे याच्यामध्ये शेकडो कोटीचे लाभार्थी आहेत यासारखा घोटाळा सरकार स्थापनेपासून सुरू आहे आणि मोदी देशसेवेच्या गप्पा मारत आहेस मा तर तिसरी टर्म देशसेवेसाठी तिसरी टर्म ही कॉर्पोरेट आणि व्यापाऱ्यांच्या सेवेसाठी मोदींची तिसरी टर्म ही कॉर्पोरेट आणि व्यापाऱ्यांच्या सेवेसाठी त्यांना सरकार बनवण्यासाठी मदत करणाऱ्यांच्या सेवेसाठी हे आता स्पष्ट झालेलं आहे शेअर बाजार म्हणजे जनतेचे प्रश्न सुटले असं नाही ना अजूनही नरेंद्र मोदी बेरोजगारी महागाई चीनची घुसखोरी असे अनेक प्रश्न या देशामध्ये आहेत तर बोलले नाही ते अजूनही शेअर बाजारावर बोलत आहेत अमित शहा आणि नरेंद्र मोदी हे सरकार जे येत आहे तिसऱ्यांदा हे कॉर्पोरेट उद्योगपती आणि व्यापारी यांच्यासाठी आणि हे सगळे लाभार्थी एकत्र येऊन ते सरकार बनवण्याचा प्रयत्न करतायत आणि हे सरकार टिकणार नाही हे परत सांगतोय नाटक ढोंग ढोंग आहे लोकांनी त्यांना झिडकारलं संविधान बदलण्याची भाषा करणाऱ्यांना लोकांनी झिडकारल्यावर त्यांना संविधान ही प्रत मस्तकी लावण्याची सुबुद्धी सुचली त्याबद्दल भारतीय जनतेचे मी आभार मानतो की हे पडणार आहे हे सरकार खरोखर टिकणार नाही भूपेश बघेल आता बोलतायत हे मी निकाल लागल्या म्हणतोय हे सरकार टिकणार नाही कोणी काही करू द्या हे नरेंद्र मोदी नाही माहिती आहे अमित शहा नाही माहिती आहे त्यांचे चेहरे बघा त्यांच्या चेहरा सांगतोय म्हणूनच जोपर्यंत सरकार आहे तोपर्यंत शेअर बाजार आपल्या ताब्यात ठेवायचा

महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला अपूर्व यश मिळालं तीच जागा मिळाल्याचं यश हे यश किमान सात ते, ते आठ जागा जोर जबरदस्ती पैशाची दहशत प्रशासनावर दबाव चोऱ्या लबाड़ा लबाड्या अमोल कीर्तिकारांचं अशा पद्धतीने मिळालं नाहीतर महायुती म्हणून जो काय आहे त्यांना दहा जागा मिळाल्या नसतात विधानसभेला याचा वसपा काढला जाईल या चोऱ्या मारायचा हे आता कळून ना कळून आलंय की आपण परत निवडून येत राष्ट्रवादी काँग्रेस असेल उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना असेल हे मजबूतीनं काँग्रेस पक्षाच्या बरोबर एकत्र आम्ही पुढे जातो आहोत आणि जे पळून गेले ते बेमान आहे त्यातले काही लोक असे आहेत की ज्यांच्या मनात चलबितल सुरू आहे आणि त्यांचे संदेश त्यांच्या मनातले तरंग जे उठत आहेत आता ते आमच्यापर्यंत पोचत आहेत आता त्या तरंगाचं काय करायचं बघू आम्ही चार पदक जे आहेत चार मंत्री मग भाजपला काय मिळणार मी काल म्हणालो की त्यांना कदाचित जे उरलेले आहेत किंवा इतर ज्यांचे त्यांचे जे निवडणूक पराभूत झाले आहेत त्यांना परदेशात हाय कमिशनर वगैरे नेमलं जाईल मी काल म्हणालो ना शक्यता एवढे विद्वान लोक आहेत त्यांना साऊथ आफ्रिका तांजानिया नायजेरिया वगैरे वगैरे अमेरिका कॅनडामध्ये त्यांना प्रत्येकाला सामान घ्यायचं म्हटल्यावर त्यांच्या कार्यकर्त्यांना आता अमेरिकेत हाय कमिशनर वगैरे नेमलं जाईल हो हा बोलिए देखिये ईडी ने राहत नहीं दी है बीजेपी ने राहत दी है ईडी बीजेपी की एक्सटेंडेड ब्रांच है ईडी हो सीबीआई हो बीजेपी ने राहत दी है मोदी जी ने राहत दी है अमित शाह ने राहत दी है ईडी और